नमस्कार, सुप्रभात. बातमीपत्र सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्वाची राजकीय बातमी पाहूया. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना टोला लगावलाय. सत्तेची तहान लागली असली तरी कोणी गटारातलं पाणी प्यायचं नसतं, असा सल्ला राऊत यांनी खासदार सुळे यांना दिलाय. शरद पवारांच्या पक्षातील काही नेते भाजपाबरोबर जाणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून प्रसार माध्यमांमध्ये रंगत आहे. तर यावर राऊत यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच त्यांनी विश्वास व्यक्त केलाय की नवी पिढी भाजपाबरोबर जाणार नाही, असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. खासदार संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी मुंबईत प्रसार माध्यमांशी चर्चा केली. यावेळी ते म्हणाले की शिवसेनेची नवी पिढी भाजपाने फोडली. त्यावरून त्यांना विचारण्यात आलं की अलीकडे चर्चा रंगू लागली आहे की शरद पवारांची नवी पिढी भाजपाबरोबर जाण्यास व्याकुळ असल्याचं बोललं जात आहे. महायुतीमधील अजित पवारांचं महत्त्व कमी करण्यासाठी भाजपा या नव्या पिढीला जवळ घेऊ शकते का, तर शरद पवारांची नवी पिढी असा निर्णय घेऊ शकते का? त्यावर राऊत म्हणाले, मला तसं काही वाटत नाही, मात्र तुम्ही माध्यमा वारंवार सुप्रिया सुळे यांचं नाव घेताय, तर कदाचित त्यांना सत्तेची तहान लागली असेल, असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय.